इथून लोणच्याला घ्यायचं मँगो आणि इथे कट करून द्यायचं. हे बघा, हे मावट्याने याच्यावरती मव्वाची फुलं येतात, त्याची दारू बनवतात. सानूनी बघा हा ड्रेस घेतलाय. सानू कोणासाठी घेतला सांग?
कोणासाठी घेतलाय सांग?
<laughs> छोट्या वस्तू.
आणि आज असं झालं फर्स्ट टाइम मी म्हणजे मला असं वाटते थोडीशी जास्त महाग घेतलेली आहे, कारण मी प्रत्येक वेळी थोडंसं कमीच घेते.
हा
तर
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे रविवार आणि आता म्हणजे घरातली कामं चालू आहेत.
हो, आता मध्येच आपण शेअर केलं ना एक ब्लॉगमध्ये की आता आपल्या बॅल्कनीमध्ये जे ग्रिल्स असतात ते लावून देणार, कारण सानू कशी बाहेर येते जाते आणि आपली सुजी पण उडून गेली आहे, तर त्याच्यामुळे बघा आता हे लावणार चालू आहे काम.
हा हे बघा, हे बघा इथे ग्रिल वगैरे लावलेले काम चालू आहे. म्हणजे इथे लावून घेतलेली आहे, फक्त आता वरती पत्रा लावायचा बाकी आहे ना.
हो, तर आता बघा मी याच्यासाठी डोसा बनवते. तर आमचं एक संडे किंवा एक काहीतरी असते तेव्हा डोसा आणि चहा असते, चटणी आम्हाला आवडत नाही. तर आता यांना मी नाश्ता देते. आणि आज आपण कुठे मार्केट जाणार आहोत ना,
आज ना आम्ही मार्केटला जाणार आहोत, कारण आता कसं वटपौर्णिमा येते.
वटपौर्णिमा येते, तर मला साडी घ्यायची आणि मस्त यावेळी मी काय केलं मस्त माहिती असा विचार केला छान अशी मेकअप करेल, कारण कधीच याच्यात केला नव्हता मी, म्हणजे 9 वर्ष नाही केला. तर या वर्षी मला असं वाटते की मस्त मेकअप वगैरे करावी.
हा
मी प्रत्येक वेळी वटपौर्णिमाचा उपवास ठेवते, तर या शूट नाही केला.
पण आम्ही कधी व्हिडिओ शूट नाही केला आणि तुमच्यासोबत कधी शेअर नाही केला, पण यावेळेस आम्ही तुमच्यासोबत व्हिडिओ प्रॉपर शूट करणार आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहोत.
हो
तर आम्ही ना साडी घ्यायला म्हणजे स्नेहाला साडी घ्यायला ना पनवेलला जाणार आहोत. आणखीन काही बघू, सुकी मच्छी पण घ्यायची आहे. जर सुकी मच्छीचा मार्केट तिथे चालू असेल तर सुकी मच्छी पण घेऊया, कारण आता पावसाळा चालू आहे.
हो घेऊ, कारण आता पावसाळा स्टार्ट होते. आपण यावेळी शिवडीला पण नाही गेलो, टाइमच नाही भेटला आपण, कारण मसाल्यांचा एवढा आम्हाला हे होतं ना, बिझी होतो आम्ही.
कुठेच नाही गेलो, हा टाइमच नाही भेटला.
तर आता पण मसाले आपण करतोय, कारण अजून पण पाऊस आलेला नाहीये. तर ज्यांना हो,
बरी झाली आठवण दिलीस. तर ज्याला कोणाला मसाला हवा असेल ना, स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसते, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता. ही व्हिडिओ तुम्हाला सोमवारी बघायला भेटेल, तर लक्षात ठेवा, पटापट ऑर्डर करा ना.
कारण अजून पण पाऊस असं पडतच नाही आणि ऊन एकदम कडक, म्हणजे एकदम कडक आहे, जसं मे महिन्यामध्ये असतंय. तर आपण काय करतोय, ज्यांना मसाले डिमांड करताय घेऊन येतो, 2 ते 3 दिवस आपल्याला सुकवायला मिळतोय, कारण पाऊसच नाही म्हणून
हा आता पण आम्ही एक्स्ट्रा म्हणजे मसाला आणलेला आहे, 100 किलो मसाला आणलेला आहे.
आणून ठेव.
आता 2 दिवस झाले आपण सुकवतो ना, आजचा तिसरा दिवस आहे, तर उद्या बनवायला घेणार.
हो, आता उद्या आम्ही बनवायला घेणार.
तर ज्याला कोणाला मसाला हवा असेल तर पटापट ऑर्डर करा, कारण एकदा पावसाला स्टार्ट झाला ना का तुम्हाला मसाला काही मिळणार नाही, डायरेक्ट ऑक्टोबर मध्ये भेटेल.
हो,
तर चला मित्रांनो, कंटिन्यू आता पटापट नाश्ता करूया. हे बघा, स्नेहा बनवते माझ्यासाठी मसाला डोसा.
मसाला नाही, प्लेन डोसा.
अच्छा अच्छा, प्लेन डोसा ना, मी नेहमी मसाला डोसाच बोलते ना.
हो हा, तुम्हाला सवय झाली ती बोलायची.
तर हे बघा, पत्रा फक्त राहिलेला आहे लावायचा, आता हे वरती लावतील पत्रा.
चला उपरला.
हे बघा मित्रांनो, फायनली बाल्कनीचं पूर्ण काम झालेलं आहे. पत्रा वगैरे वरचा लावलेला आहे बघा. वरती जो पत्रा लावलाय ना, म्हणजे त्याच्यावरती सिमेंट पण टाकलंय, पाणी नको लीक होण्यासाठी. पण असं वाटत पण नाही का सिमेंट टाकलंय म्हणून. हे बघा मस्तपैकी आता फुल फेस. आता ही जागा आहे ना, इथे असं काही ना काही आपल्याला सामान पण ठेवता येईल, छोट्या छोट्या कुंड्या पण लावता येईल. तर फायनली बाल्कनीचं काम झालेलं आहे. तर आता चला जाऊया डायरेक्ट पनवेलला शॉपिंग करायला. तर हे बघा आता आपण ना पनवेलला चाललो आणि हे जे तुम्ही समोर सिटी बघताय ना, करंजाडे सिटी, मस्त डेव्हलप झाली बघा ना स्नेहा.
हो, आणि आता ढगा आलाय तर बघा किती छान वाटतंय ना एकदम पावसाळ्यात सारखा.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही पनवेलमध्ये पोहोचलो. तर सर्वात पहिले ना आम्ही ना साडी बघायला जातोय ना.
साडीच बघूया, कारण त्याच्यासाठी टाइम लागेल. एकदा साडी घेतली ना की मग आपण जे काही दुसरा पाहिजे ते घेऊ शकतो.
हा, आणि पनवेलमध्ये आता आलोय, किती वर्षानंतर आलो ना आपण.
हो, मला माहिती पण नाही एवढे मार्केट असते पनवेलला पण. हे बघा चप्पल विप्पल, मी वाशीला जाते.
हे बघा, हे बघा इथे मँगो बघा, मँगोची साईज बघा. मावशी कितीला आहे मँगो यो? कुठलाही मँगो यो? नाव असेल ना याला? नाव असेल नाही मँगोला? कुठला? Rajapuri Mango बघताय तुम्ही. कसे देता हो? 100 रुपयाला किलो.
काका तिथे कट करतात लोणच्यासाठी.
आणि हे बघा इथे तुम्हाला असं कटिंग करून सुद्धा भेटेल, म्हणजे इथून लोणच्याला घ्यायचं मँगो आणि इथे कट करून द्यायचं. हे बघा, हे बघा इथे भाजी पण आहे.
कॅरेटमध्ये आहे.
करंद आहेत ना? कसा देता वाटा तो?
50ला वाट.
50 रुपयाला वाटा. आणि शेवल्याची भाजींची?
शेवल्याचे 50ला 2 आहे.
अच्छा. आणि बघा या मवट्या, मवट्या ना या, हे मवट्या ना, याच्यावरती मव्वाची फुलं येतात, त्याची दारू बनवतात, त्याची भाजी पण बनवतात बघा त्याच्या फलाची, मवट्यांची. कितीला वाटा या? 20 रुपयाला. Okay, thank you. इथे बघा लहान मुलांचे कपडे सुद्धा आहेत. काय करते
फ्लॅट बघते सांगा स्कूलसाठी.
सानुलाच्या स्कूलसाठी ना?
हा
पर्स बघा किती सुंदर सुंदर पर्स आहेत.
कितीला आहे ते?
किती? 160, 120ला देणार. बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा. तर दादाने आपल्याला ओळख दिली का आपले व्हिडिओ बघतात. कसे वाटतात व्हिडिओ?
एकदम मस्त व्हिडिओ असतात जेवणाचे, मस्त व्हिडिओ असतात.
मस्त वाटतात ना? आणि युट्यूब फॅमिली जर आपले व्हिडिओ बघत असणार तर या मार्केटमध्ये कधी आलेत ना तर या दादांना नक्की भेट द्या. दादा पैसे पण खूप कमी करतात.
कमी करतो हो खरंच.
चला दादा, thank you, thank you so much. आणि सानूची चप्पल तुटली.
आता चप्पल तिला घरातूनच बोललेलं चप्पल नको घालू म्हणून. चल आता
सांगितलेलं ना तुला मम्मीने घरातूनच नको घेऊ म्हणून.
तिला तेच घाला. चल अशीच घेऊया.
चला आता नवीन घेऊ. चल हे बघ इथे शॉप आहे, इथे आहे. आता सानूसाठी आम्ही चप्पल बघायला आलो. हे बघ इथे आहेत छान छान. तर फायनली सानूने पण आता चप्पल चॉईस केलेली आहे.
पाहिजे तुला?
छोटी होते ही बघा, ही वाली डिझाईन तिला आवडली.
चल हा घे.
सानूने बघा हा ड्रेस घेतलाय. सानू कोणासाठी घेतला सांग?
कोणासाठी घेतलाय सांग.
<laughs>
ओके, बोलता अजून एक घेऊ का?
नाही नाही, एक बस झाला पिंगूसाठी.
एकच बस आहे.
अंकल घालून पण देते पिंगूला ड्रेस. <laughs> आणि मार्केटमध्ये आम्ही आहोत ना, तर सगळीकडे बघा ज्वेलरी ज्वेलरी दिसतात, या साईडला या साईडला पूर्ण. दाखव सानू कसं घातलं आता.
अरे जास्त मोठा आहे, अरे जास्त मोठा आहे, मला थोडा छोटा पाहिजे.
अरे <laughs>
तो लास्ट साईज आहे, चल घे.
तू घरी गेल्यावरती सेट कर त्याला, बरोबर होईल. तर आता आम्ही मार्केटमध्ये आहोत आणि आता चाललो स्नेहासाठी साडी बघायला. ॲक्च्युली आम्ही म्हणजे आम्हाला काय म्हणजे एक दोन दुकानं माहिती आहे तिकडे मार्केटमध्ये, त्या दुकानामध्ये जाऊ आणि जर साडी आवडली तर घेऊया ना. बघू आता स्नेहाची चॉईस.
चॉईस नाही, आता मी बोलेन त्यांना की आपलं जे ट्रेडिशनल असते मराठी काष्टा वगैरे, काष्टा नाही पण सिम्पल मध्ये पण चांगली दाखवा, म्हणजे असं मी नेशील चांगली दिसेल म्हणून.
हां हां. तर चला कंटिन्यू राहा. तर आता आम्ही शॉपमध्ये आलोत आणि स्नेहाला कशी साडी हवी आहे ती विचारते. काय करायचं, वरती जायला सांगितलंय. तर स्नेहा आता इथे साडी बघते, एकच साडी घ्यायची आहे. चांगलं वाटतं कलर हा. हा, याच्यामध्ये कलर बघायचे आहेत ना.
छोटे छोटे पण राहील.
बरोबर आहे ना. तर मित्रांनो आता स्नेहाला साडी हवी होती, आम्ही साडी घेतलेली आहे. तर आता मार्केटमध्ये चाललो छोट्या छोट्या वस्तू.
आणि आज असं झालं फर्स्ट टाइम मी म्हणजे मला असं वाटते थोडीशी जास्त महाग घेतलेली आहे, कारण मी प्रत्येक वेळी थोडंसं कमीच घेते.
हां,
तर आपली यूट्यूब फॅमिली भेटली बघा दादा.
अच्छा अच्छा. हे बघा इथे दादा भेटले.
नमस्कार, तुमच्या रोज व्हिडिओ बघतो आम्ही, खारघरचा मी
नमस्कार दादा. अच्छा अच्छा अच्छा, खारघरचा का? Thank you, thank you so much दादा.
रोज बघतो, माझी मुलं पण बघतात.
काय नाव आहे?
काय नाव तुझं?
ओम. ओ छान.
ओम. नाम में ही ओम नमः शिवाय.
हो,
मम्मी आहे, मम्मी मला 2 वर्ष झाले.
बाकी कधीपासून व्हिडिओ बघताय? 2 वर्ष. अरे बाबा, मोठी फॅम.
मोठी गोष्ट आहे म्हणजे 2 वर्ष खूप जास्त होतात.
हा,
मिसेस पण बघते माझी.
Thank you
अच्छा अच्छा अच्छा,
ती आता
दादा, thank you.
thank you.
गेले दुकानात साडी घ्यायला.
आम्ही पण साडीच घेऊन आलो आता.
अच्छा अच्छा,
बाकी कसे मी
एकदम मस्त.
छान छान,
ऑर्डर देणार आहे मसाल्याची आणि काहीतरी रेसिपीची.
हां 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 हां, चालेल, नक्की नक्की नक्की.
चालेल चालेल, नक्की नक्की.
चला दादा, thank you, thank you so much.
चला हा, bye.
तर हे बघा आता मार्केटमध्ये आलोय, तर स्नेहाना पूजेचं सामान घेते.
द्या 100 द्या ते टोकन. एक फ्रूटसाठी आहे ना ते,
कितीला आहे हे? कशासाठी आहे?
फ्रूटसाठी, फ्रूट ठेवायला क्यूट दिसते.
हां, आणि दुसरं काय हे घेतलं का?
ठीक आहे, एक हे घेतलंय, एक हे आणि एक हे.
हे कितीला आहे? ओके. तर हे बघा इथे चेरी आणि किवी आहेत.
आतमध्ये खराब आहे.
किवी कैसा आहे?
100 रुपयाचे 4. आणि चेरी
मम्मा
400 रुपये बोलला होता, 300 रुपयामध्ये डन केलेलं आहे. सानूला किवी पण पाहिजे ना, खाणार ना?
पण हे चांगले आहेत का मॅट? बघू कोण आहे ते.
बघ ना
ठेव ठेव ठेव.
कितीला आहे ताई हा वाला? 150 रुपयाला एक.
चांगलं वाटतं तो.
आणि हे वाले
ते असे नको.
आपल्याकडे असं आहे का याच्यातलं?
हा ते कलर पण बघ कसा
हा कसा आहे? 150ला एक.
तो चांगला वाटतो ना.
हा वाला मस्त वाटतंय ना,
दोन घ्यायचा बरोबर लावा. 250ला जोडी आहे का?
बघ जरा
हा ठीक आहे, एवढं काही हे नाही पण ठीक आहे.
बरोबर आहे का? चांगलं आहे ना? द्या दोन द्या. तर हे बघा इथे आम्ही दोन घेतलेले आहेत. आजच खराब झाला होता ना, 8 वर्ष वापरलं ना.
हो <laughs> खूप, कारण तो गावातून बनवून दिलेला माझ्या आत्याने, खूप म्हणजे खूप चांगला टिकलेला.
हा
आता आपण हे घेऊया रेग्युलर यूज.
ताईने 300 रुपये सांगितलेले, 220 रुपयामध्ये दोन दिले. तर आता स्नेहाने साडी वगैरे घेतलेली आहे आणि इथे आता सुकी मच्छी घ्यायला आलो आपण. तर इथे 2-3 दुकानं आहेत. पहिले भरपूर मार्केट भरायचा, पण आता कमी जरा मार्केट भरते. तर हे बघा इथे आंबार पण बघताय तुम्ही. आंबार कशी आहे? 150 रुपयाला पाव.
ही नवी आणलेली आहे, खूप फ्रेश माल आहे ताज्यातला. दाखवा, असेल लाल भडक आहे त्या.
कमी पण करणार मावशी. मावशी येते. कुठल्या मावशी तुम्ही?
किती घ्यायचे?
पनवेलचेच आहेत. आणि जवला कसं आहे? 100 रुपये पाव, 80 रुपयाला देणार. आणि बोंबील, हे लांबडे बोंबील ते वाकड्याने वेगळे ना? हा हे कसे आहेत? ते 150 रुपयाला पाव आणि हे 200 रुपयाला. आणि वाकटी? वाकटी 150 रुपये पाव. सर्व पावच्या हिशोबाने वाटतं. हा कुठला मासा आहे? शिंगाला बघा खारवलेला. कसा देतो ह्यो? 600 रुपये किलो. तर हे बघा सानूला ना आंबार आवडते म्हणून आपण अर्धा किलो आंबार घेतोय. बोंबील पण आहे तिथे. बोंबील कसे दादा?
बोंबील 200ला पाव येतील मोठा, आणि छोटा घेतला तर 150ला पाव आहे.
200ला पाव. कुठले ये वाले? अच्छा.
वाकडे बोंबील आहे ना?
वाकटे कसे आहेत?
ही काली 150ला पाव आहे.
तर हे बघा टेंगली सुकट मला खूप आवडते म्हणून टेंगली घेते. सानूला आंबार आवडते म्हणून आंबार घेतली. स्नेहाला काहीच नाही आवडत म्हणून काहीच नाही घेतलं.
अंबारच आवड, अंबार खाते मी पण,
आंबार खाते, आंबार खाते.
आणि बोंबीलची चटणी पण खाते. पण आता बोंबील तुम्ही बोलतात महाग आहेत ना.
तर मित्रांनो फायनली आता शॉपिंग करून झालेलं आहे. स्नेहाने साडी घेतली, पूजेचं सामान पण घेतलंय आणि सुकी मच्छी मार्केटमधनं थोडी मच्छी घेतली, म्हणजे आंबार घेतले आणि टेंगली सुकट घेतले. आणि आता वाजले 7 आणि आज आहे फादर्स डे आज. तर सानूने मला सकाळीच विश केला. आणखीन ती मला सकाळीच म्हणाली होती का आज आपण कुठेतरी पप्पा बाहेर जेवायला जाऊया. तर आज ना मी स्नेहाला आणि सानूला धाब्यावरती जेवायला घेऊन जाणार आहे. अशा धाब्यावरती का तिथे आम्ही ना 15 ते 14 वर्ष अगोदर मित्रांसोबत मी जेवायला जावायचो आणि हिला नेहमी सांगायचो ना,
सांगायचे की किती टेस्टी आहे चना मसाला, खूप टेस्टी लागतो तिथला, ते खातात ना स्नॅक्स मध्ये.
हा
तर मी ठीक आहे कधीतरी ट्राय करूया. आणि आज तो फायनली खूप वर्षातून एक दिवस आलाय आज. ते बोले आज पनवेलला आलो तर आपण ढाब्यावरती जाऊया, सानुनी पण बोललेली आहे म्हणून, आणि टेस्ट करूया की कसं आहे.
हा. तर चला मित्रांनो कंटिन्यू, आता डायरेक्टली आपण धाब्यावरती गेल्यावरती बोलूया. तर मित्रांनो आम्हाला ना अस्वत धाब्यावरती जायचं होतं, पण ॲक्च्युली असं काय झालं माहिती आहे का, ज्या जागेवरती अस्वत धाबा होता ना तो वाटतं आता बंद झाले आणि दुसऱ्या जागेवरती गेले.
आता पुढे खूपच पुढे गेला, आम्ही तिथे पण गेलेलो, मग तिथे एवढा कालोख होता ना, तर हेच बोलू नको राहू दे, कोणच नाही तिथे, आपण दुसरे इथे जाऊ.
हा तर आता आम्ही दुसऱ्या इथे धाब्यावरती आलोच जस्ट, मस्तपैकी फ्रेश पण झालो,
सानूचं थोडं पोटात दुखते काय माहित का.
कारण ट्रॅव्हल केलं ना म्हणून त्याच्यामुळं.
हो
तर फायनली 15 ते 20 मिनिटानंतर वेट केल्यानंतर आमची ऑर्डर झालेली आहे.
तर आता आपण काय काय म्हणणार, आपण मागवलाय चना कोळीवाडा आणि chicken Lapeta, रोटी, राईस आणि प्रॉन्स फ्राय.
अरे थांब ना, तोंडात जाईल माईक. हा बोल.
प्रॉन्स तवा फ्राय मागवलाय स्टार्टरमध्ये, तर त्याच्यात 8 पीस असणार आहे 500 रुपयाला.
हा
तर बघूया, ट्राय करूया कसं आहे ना.
हा, आपण कितीला देतो तवा फ्राय?
तू पण ट्राय करणार एक्साइटेड? 300 रुपीजला 12 पीस आणि ते पण चांगली साईज, हे साईज पण खूप छान आहे त्यात 8.
300 रुपयाला 12 पीस देतो आणि इथे 500 रुपयाला 8 पीस.
तर साईज पण बघूया आपण.
बाहेरचा नजारा बघा किती छान आहे. तर हे बघा आता फर्स्ट चना कोळीवाडा आलेला आहे.
मी फर्स्ट टाइम खाणार आहे.
फर्स्ट टाइम करणार आहे तू?
हो, घरी बनवलेला मी एकदा.
सानूनी सुरुवात पण केली. सानू तुला कसं वाटलंय, आवडलं का? आवडलं बघा, सानूला आवडलं म्हणजे बेस्टच असणार ना स्नेहा?
हो.
छान आहे. या मित्रांनो चना कोळीवाडा खायला विथ गार्लिक. हा मस्त.
आणि कधी गार्लिक पिझ्झा असते.
गार्लिक पिझ्झा तुम्ही खालाच नाही?
Garlic bread pizza,
अच्छा अच्छा, गार्लिक फक्त खाल्लंय.
ते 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 ते
मी सानूसाठी स्पेशल मागवलाय खिचू पापड.
खिचू पापड.
जेठालाल का, जेठालाल खाते तो का खिचू पापड?
कसं करू?
हा
तोडून खायचं.
बघू खिचू पापड.
मला पण, मला पण.
हा नाही रे. आणि प्रॉन्स तवा पण आलेला आहे. हे बघा सानूचा स्पेशल ना सानू?
कसं आपले चिकन सारखं वाटते, आगरी मसाला सारखं स्मेल आहे. बघा पप्पा एकदा
अच्छा हा बरोबर.
बघा.
तर आता आम्ही प्रॉन्स घेतलेले आहे.
प्रॉन्स तवा फ्राय,
किती आहे?
टेस्ट छान आहे.
किती आहे?
कोळंबी थोडीशी हार्ड लागते पण टेस्ट छान आहे.
टेस्टी आहे का?
किती देतील numbers?
10 out of 5.
5,
मी 10 of 10.
10 of 10. अरे वा, कारण चांगलं कोळंबी आवडते म्हणून.
कारण तिचा फेवरेट आहे ना.
पण टेस्ट बद्दल छान आहे टेस्ट.
हा
मला माहिती नाही, मम्मी पप्पा काहीतरी लपवतात माझ्याकडून, सरप्राईज माझ्यासाठी, माहिती नाही.
हो, तुला 3
कुठून?
माहिती
ते 4 दिवसानंतर सरप्राईज भेटणार आहे.
अरे हा, आमचं सरप्राईज आहे, बरोबर आहे काहीतरी.
काय
हा
माहिती नाही.
आल्यावरती सांगू. हा, 4 दिवस तरी लागतील.
हा.
सानूला पापड एवढा आवडला ना का तिने पुन्हा एकदा मागवला ना.
नाही, टेस्टी आहे, छान आहे.
टेस्टी आहे ना. आणि फायनली आमचा chicken Lapeta सुद्धा आलेला आहे.
बस, thank you.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही घरी आलो आणि हॉटेलमधनं जेवण वगैरे झाल्यावरती डायरेक्टली आम्ही बाईकडे गेलो, कारण
हो, कारण मी काय केलं, ताईंकडे साडी दिली आहे माझे ब्लाऊज शिवायला, कारण इथे उलवेमध्ये मी जेव्हा पण माझं ब्लाऊज दिलाय ना ते काही ना काही म्हणजे खराब झालेलाच आहे.
हा
तर मी ताईंना बोलले बाबा तुम्ही करून द्या, पाहिजे तेवढे पैसे घ्या पण करा. तर ताई बोलले ठीक आहे घेऊन ये, ते करून देतील. आणि ताई एकदम बेस्ट ब्लाऊज शिवतात म्हणून मला खूप जास्त आवडते.
हा आणि आता जस्ट आम्ही घरी आलो आणि वाजले ते म्हणजे 11:15.
अरे चॉकलेट, अरे चॉकलेट्स कोणी खाले का सांगा? हे एकदम आंबट लागतात चायनाचे.
कुठले चॉकलेट?
जवळून दाखव.
हा हा,
हे फेवरेट असते, आंबट आंबट असते.
काय नाव आहे चॉकलेटचं?
चॉकलेटचं नाव आहे कॅन्डी बॉम्ब,
कॅन्डी बॉम्ब
हा,
म्हणजे भरपूर तिखट लागते.
चॉकलेट गणन.
भरपूर तिखट आहे. मी आणि मम्मी आणि पप्पानी ट्राय केले, असं
ट्राय केलं.
अच्छा
चॅलेंजिंग करतात.
हा, तर आजचा जेवणाचा बोलत ना, आम्ही ज्या धाब्यावरती गेलो मस्त होता जेवण. ते पटकन जज करतो, गर्दी पण किती.
ऍक्च्युली किती गर्दी होती, फक्त एवढंच मला असं वाटतं जेव्हा पण तुम्ही मला आधी घेऊन जायचे ना तिथे, तिथला chicken Lapeta आम्ही पहिले खाल्लेला, इतकं टेस्टी असायचा.
हा
पण आता कम्पेअर केलं ना की आता एवढं काही टेस्टी लागत नाही. जे आहे ते मी एक म्हणजे सांगते, म्हणजे एवढं काही टेस्टी लागलं नाही, पण बोलतात ना वर्थ होता.
हा हम्म
आपण जेवढे पैसे दिले त्याची पोट भरला, टेस्ट भेटला, बस झालं.
हा
मी एक्साइटेड आहे, मम्मी पप्पा माझ्याकडून गिफ्ट आणणार आहे.
गिफ्ट आणणार आहे सानूला.
हा, एक्साइटेड आहे ना?
काय मम्मी पप्पाने बोलले पेट आहे, पण त्याचं नाव नाही सांगणार काय म्हणजे.
2 डेज थांबा.
हा, 2 डेज नंतर भेटेल.
म्हणजे तो ॲनिमल कसा दिसणार, तो काय डॉग आहे, कोणचा प्राणी आहे ते आता बघणार.
हम्म. <laughs> चालेल मग, तुम्ही एक्साइटेड आहे ना, तर वेट करा.
हा हा.
तर आता आम्ही घरी आलोत आणि 11:15 वाजलेत, अजून आम्हाला काम आहे. म्हणजे आता मसाले पॅकिंग करायचे आणि मसाले पॅकिंग करता करता वाजतील 1:30 ते 2.
हा.
म्हणजे एवढा आम्हाला आता पुन्हा काम करायचं, असं नाही का आम्ही फ्री झालो.
फ्री. आणि तुम्हाला असं वाटत असेल आम्ही ऑर्डर नाही घेत तर फ्री आहोत, तर असं नाही आहे.
हा.
आम्ही ॲक्च्युली दाखवत नाही, पण आम्ही एवढे मसाले बनवतो, परत आणून मग ते पॅकिंग करतो, ॲड्रेस टाकतो.
हा.
कमीत कमी आमचे 2 ते 3 दिवस याच्यातच जातात. ॲड्रेस लिही, पॅकिंग कर, मसाला भाजायला लागतो, ते इतकी प्रोसेस आहे ना, म्हणून आम्ही एवढं बिझी झालोय.
पुन्हा मसाला सुकत लावायला लागतो, काय येते.
ऑर्डर तर नाही, कारण मच्छी नाही आहे म्हणून, नाहीतर ऑर्डर असते प्लस एवढा किती हे केला असता आपण ना हॅडॅक.
तर आता बस, आता मसाले पॅकिंग करणार आणि उद्या सोमवार आहे तर उद्या कुरिअर होणार ना बाकीचे.
हो हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.